सांगलीत एक धक्कादायक प्रकार घडलाय. जावयाचं अपहरण करून डांबून ठेवलं आणि पोलिसांनी फिल्मी स्टाईलनं जावयाला सोडवलं. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. कोल्हापूरमध्ये एका तरुणासोबत अमानुष वागणूक झाल्याची घटना समोर आली. प्रेमविवाह केल्यामुळं मुलीच्या वडिलांनी आपल्या जावयाचं अपहरण करून त्याला 2 दिवस अर्धनग्न अवस्थेत डांबून ठेवलं. पोलिसांनी वेळीच या कटाचा पर्दाफाश करून तरुणाची सुखरूप सुटका केली. हे संपूर्ण प्रकरण सांगली जिल्ह्यातील आहे, जिथं पोलिसांनी फिल्मी स्टाईलनं तरुणाला सोडवलं. कोल्हापूरमधील विशाल अडसूळ आणि तरुणीची इंस्टाग्रामवर ओळख झाली होती. हळूहळू दोघांमधील प्रेम वाढलं आणि त्यांनी प्रेमविवाह केला. हे लग्न मुलीच्या घरच्यांना, विशेषतः तिच्या वडिलांना आवडलं नाही. या रागातून त्यांनी आपल्या जावयाचं अपहरण करण्याचा कट रचला. मुलीचे वडील श्रीकृष्ण कोकरे यांनी आपल्या काही साथीदारांच्या मदतीनं 9 फेब्रुवारी रोजी रात्री 9:15 वाजता विशालला करवीर तालुक्यातून पळवून नेलं. त्याला एका बहाण्यानं अर्टिगा कारमध्ये बसवलं आणि थेट सांगलीला नेलं. तिथं त्याला एका फ्लॅटमध्ये डांबून ठेवण्यात आलं. विशालला दोरीनं बांधून बेदम मारहाण करण्यात आली आणि 2 दिवस अर्धनग्न अवस्थेत ठेवण्यात आलं. विशाल बेपत्ता झाल्यानंतर त्याच्या वडिलांनी पोलिसात तक्रार दाखल केली. प्रकरण गंभीर असल्यानं स्थानिक गुन्हे शाखेच्या 3 पथकांना तपासासाठी पाठवण्यात आलं. पोलिसांना लवकरच माहिती मिळाली की विशालला त्याच्या सासऱ्यानंच पळवून नेलं आहे. त्यानंतर पोलिसांनी सांगलीच्या मिरज परिसरात छापा टाकून श्रीकृष्ण कोकरे यांना ताब्यात घेतलं. श्रीकृष्ण कोकरे यांची चौकशी केली असता सुरुवातीला त्यांनी पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी सत्य सांगितलं. त्यांनी सांगितलं की विशालला वेदस अपार्टमेंटमध्ये डांबून ठेवले. पोलीस तात्काळ घटनास्थळी पोचले आणि प्लॉटचा दरवाजा फोडून आत घुसले. तिथे विशाल जखमी अवस्थेत दोरीनं बांधलेला आढळला. पोलिसांनी तात्काळ त्याची सुटका केली आणि त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं.